श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकतीस जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या दिवशी भगवान विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले आहेत. कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने श्रीहरी विष्णू तसेच महादेवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असतील तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. अकरा पळी तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक हा करू शकतात. आणि त्यांना अभिषेक घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा पिवळ्या चंदनाने टिळक हा लावून घ्यायचा. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर तुळस तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना जे आहे आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते तुळशीचं पत्र आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना आपल्याला नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची. त्या नंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. तसंच त्या तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं, एक तुळशीचं पत्र टाकायचं आहे आणि थोडीशी आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची. असं हे जल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि हे जल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला हे जल जे आहे ते अर्पण करून घ्यायचे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी विष्णू वास करतात. सर्व देवी देवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा वाससुद्धा पिंपळ वृक्षाच्या पानांमध्ये असतो आणि म्हणूनच पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे या झाडाचं महत्त्व अनेक पटीने वाढतं आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून एकादशी तिथीला पिंपळ वृक्षाची पूजाही करायची आणि पिंपळ वृक्षाला स्पर्श करूनच आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. आता जर तुम तुम्हाला तिकडे खाली पडलेली पानं दिसली असतील, अगदी पिवळी असतील तरीही चालणार आहे. शक्यतो झाडाचं पान तोडू नका, कारण एकादशीला आपण कोणत्याही झाडाची पानंही तोडत नाही. पण जर तुम्हाला नाहीच मिळालं तर तुम्हाला क्षमा मागायची आहे आणि तुम्हाला कोणत्या उद्देशाने हे पान हवं आहे ते आपल्याला बोलायचं आहे तिथे आणि त्यानंतर आपल्याला हे पान जे आहे ते तोडायचं आहे. हे पान घरी घेऊन आल्यानंतर ह्या पानाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला गंध हा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या एका काडीने जे आहे आपल्याला ह्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. अगदी थोडक्यात लिहायची, जसं की धन प्राप्तीची इच्छा असेल तर धन प्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा. अशा रीतीने तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा आहेत त्या त्या पिंपळाच्या पानावर लिहायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला कुंकू आणि हळद मिक्स करून एक स्वास्तिक हे बनवून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला एक मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं. त्यानंतर ही प्लेट उचलायची आणि प्लेट आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर ते इच्छा लिहिलेले जे पान आहे त्यालासुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा ही पूर्ण करण्याकरता त्यांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर हे इच्छा लिहिलेलं पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला काही सेवा हा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर हे पान पुन्हा त्या प्लेटवर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर पान हे आपल्याला तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला हे पान तिकडनं उचलायचं आणि आपल्या जवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ आपल्याला जायचं. तुम्ही नदीजवळ किंवा समुद्राजवळ जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून हे पान जे आहे त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. असं म्हटलं जातं. एकादशी तिथीला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होतं, त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.